नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही गाडी आपली जी कन्नड छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर यासाठी जी गाडी भरायची चालू आहे त्यामध्ये आपण जे कन्नडमधलं नागद म्हणून जे गाव आहे तिथं तवर पोलीस असतील, आर टी ओचं काम करणारे त्यांचेच बंधू असतील, दिनेश म्हणून आहेत, तर त्या साहेबांची दोघांची पण आपण रोपं लोडिंग केलेले आहेत. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या पार्टीचा माल म्हणजे त्या लोकेशनला जवळजवळ चार लोकांनी किरकोळ किरकोळ माल घेतलेला आहे. त्यामध्ये आपले जुने कस्टमर काळे सर असतील, तसंच क्लास वन अधिकारी शेलार साहेब असतील, त्यानंतर डॉक्टर पांडे असतील आणि अकोलकर म्हणून जे आपले नायब तहसीलदार रिटायर तहसीलदार आहेत ते असतील. तर त्यांची सर्वांची मिळून अशी काय लिंबूची, चिंचेची आणि नारळाची जी झाडं आहेत ते लोडिंग करायचं चालू आहे. आता तवर साहेबांचं झाल्यानंतर आपण हे कन्नडमधलंच जे हतनूर म्हणून गाव आहे त्याच ठिकाणी जी आजूबाजूची गावं असणारी ही लोकं आहेत आणि ती एकाच ठिकाणी काळे सरांचे सर्व हे मित्र असल्यामुळं सरांनी एकाच ठिकाणी आपल्याला ही रोपं उतरायला दिलेलं नियोजन आहे. आणि काळे सर हे जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडनं चिंच, लिंबू, नारळ असेल ही झाडं लावलेली आहेत आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर सरांनी आपल्याला बाकी नियोजन दिलेलं आहे. तर मित्रांनो आप थोडक्यात आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि बघू शकतो आपली ही चिंचेची पी के एम वन जातीची दोन वर्षाची कलमं आहेत. आणि मित्रांनो बघू शकतो आता बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की sir P K M five आहे का? तर मित्रांनो पी के एम फाईव्ह अजून अस्तित्वात नाही आहे, कारण पी के एम वन आत्ताशी आलेली आहे. त्यानंतर दोन, तीन, चार आणि नंतर पाच नंबर असणार जर त्या जातींचा शोध लागला तरचा विषय आहे. पण पी के एम फाईव्ह नाही आहे, कारण बऱ्याच वेळा थाई म्हणण्याच्या नादात ते फाईव्ह आकडा होतो आहे आणि बऱ्याच वेळा तिथं संभ्रम तयार होत असतो आहे. तर मित्रांनो पी के एम फाईव्ह नाही आहे तर ती पी के एम वन आहे आणि त्याला थाई जात म्हणली जातं, त्यामुळं ते थाईचा उच्चार करत असताना बऱ्याचशा लोकांना तो फाईव्ह वाटत आहे. तर ही थाई, थाई म्हणजे काय असतं, कोणतंही असेल, आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू कोणतंही घ्या, थाई म्हटलं की जे फळ मोठं येतं आहे, फळाची क्वालिटी आहे किंवा कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन मिळवून देणाऱ्या अशा जाती म्हटलं की त्या थाई व्हरायटीमध्ये मोडल्या जातात किंवा त्याला शेतकरी थाई नाव देत असतात. तर अशीच ही पी के एम म्हणजेच वन थाई जात आहे. तर मित्रांनो ही नोंद घ्या. आणि आता ह्याची लागवड म्हटलं तर आता आपण कन्नडमध्येच ही गाडी निघाल्या, कन्नडमध्येच आपण सवई सर असतील देवगाव रंगारीचे, तिथंच आता त्यांचे बंधू शेलार साहेब जे आहेत आता त्यांची पण आपण ह्या गाडीमध्ये रोपं भरले भरणारच आहोत. तर त्यांचं आपण सुरुवातीला नाव घेतलं होतं. तसंच आता बऱ्याच ठिकाणी आपण ऑल महाराष्ट्रामध्ये झाडं दिलेले आहेत. आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर डेली तुम्हाला ही अशी शेतकऱ्यांची नावं, गावं किंवा त्यांची रोपांची संख्या हे सर्व अपडेट मिळत जातात. आपल्या नर्सरीमध्ये खत, पाणी, छाटणी, फवारणी जे पण काय शेड्यूल चालतं त्याचंसुद्धा तुम्हाला डेली अपडेट मिळत जातात. आणि बघू शकतोय नेहमीप्रमाणे सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. खराब रोपं बाजूला काढलेले आहेत. थोडंसं आता इथं जायला अडचण, चिखल असल्यामुळं थोडंसं आपल्याला ते दाखवता येत नाही मित्रांनो, पण आपल्याला माहीत आहे नेहमीप्रमाणे जे काम करणारा आमचा जुना स्टाफ आहे सर्व ते व्यवस्थितरित्या काम चालू असते. कोणत्याही शेतकऱ्यांची तक्रार नाही आहेत महत्त्वाचं, आणि शेतकरी समाधानी आहेत आणि समाधानी ग्राहक हाच मोठा नफा या तत्वानं आपण सुद्धा काम करत आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांटेशन दिलेलं आहे. आपल्यालासुद्धा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर आपल्याला खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि सविस्तर माहिती घ्या. माहिती घेतल्यानंतर येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसामध्ये आणि जर ऑफ सीझनमध्ये चार ते आठ दिवसात म्हटलं तरी आपल्याला रोपं मिळत असतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपल्या ह्या नर्सरीचं नियोजन आहे. तर मित्रांनो आता आपण जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.